तर अं, जसं मी तुम्हाला सांगितलंय की काल आम्ही गौरीकडे आलोय. हां, ठीक आहे. आता जरा तुम्ही माझ्या लुकला जरा इग्नोरच करा, कारण सकाळपासून नुसती झोपल्या. आणि ओठांना पण इग्नोर करा, त्यांना इन्फेक्शन झालंय, त्याच्यावर ट्रीटमेंट माझी चालू आहे. ठीक आहे. तर आम्ही गौरीकडे आलोय आणि पूर्ण आम्ही मूवीचा माहोल करून बसलेलो आणि आमच्या भाऊजींनी साऊथचा महाराजा मूवी लावलेला. मूवी इमोशनल होता, त्यात वाद नाही. तनु दीदी आमची एवढी इमोशनल झाल्या आणि एवढी रडत्या एवढी रडत्या ना, मी पुढे व्हिडिओ टाकते, व्हिडिओ तुम्ही लास्ट पर्यंत बघा.
इतने सब कैसे रिश्ते हुए
तिचा बाप पण तिच्या ह्याच्यात एवढा मेला नसेल तिच्या येडी झाल्यास का?
और वो मुंबई पुलिस को चकमा तो।
काय गरज होती तुम्हाला लावायची? बघितला मी मी अशी रडती, पण फक्त एकच मूवी बघितलं, तो पण चिमणी पाखर, आणि तो आहे भाई आहे तसा मूवी रडण्यासारखा. आता हा महाराजा होता, पण एवढं रडण्यासारखा. तुम्ही असा कोणता मूवी बघून रडता रडला आहात ते मला कमेंटमध्ये सांगा. बाय.